मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या त्याच मराठी चॅनलवरती. तर मित्र, ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. मित्र, आज आलो आहे मी तालुका लांजा कोटमध्ये आलो आहे. तर या ठिकाणी तालुकास्तरीय चिखल नांगरणी स्पर्धेसाठी गावठी आणि घाटीगट मित्र जोडे आलेत, तर आपल्याला पाहायला मिळणार आहेत, तर बघूया. मित्र, आज कोलदेकोटमध्ये तालुकास्तरीय चिखल नांगरणी स्पर्धेसाठी आज ही प्रशांतदादा झोरे यांच्या नावावर पडणारी जोडी मित्र, हा सर्वांचा लाडका पिंट्या आणि निशान. मला वाटतं छकड्याच्या मैदानामध्ये जबरदस्त वेगाची जोडी होती. आजचं हे यांचं आता हे तालुकास्तरीयमध्ये यांचं च चौथं मैदान आहे आणि पालूमध्ये या जोडीने तिसरा क्रमांक झाला होता. तसेच मित्र, ही जोडी आली आहे आज या मैदानासाठी. याचं या जोडीचं नाव आहे वाघ्या आणि सुंदर. या जोडीचा ड्रायव्हर आहे मित्र तेजस काजा ड्रायव्हर. म्हणजे मित्र, ही जोडी आडवलीमधून आलेली आहे, सूर्यदादा दर्डे यांच्या नावावरती आहे. हा आपल्याला पाहायला मिळतोय सोन्या आणि जो गवत खातोय त्याचं नाव आहे वजीर. तसेच मित्र, ही देवदे गावातून आले, योगेश हरमल यांच्या नावावर पळणार आहे. याचं नाव आहे शिवा आणि त्याच्या जोडीला पळणार आहे आज लक्षा. तसेच मित्र, ही जोडी आहे स्वतः मालक पाहायला मिळतं आपल्याला विष्णू बु धोडिये यांचं. ह्या जोडीचं नाव आहे चंद्र आणि मुरली. तसेच हा सुद्धा मित्र जबरदस्त गावठी बैल आज या मैदानासाठी सज्ज झाला पळण्यासाठी. जातीवंत जनावर बघा मित्र कसे आहेत, जबरदस्त काळ्या रंगाचा बैल आहे. तसेच हे बघा गावठीमध्ये आहेत, एक रंगी एक शिंगी. मला वाटतं दुशी वासर असावीत ही जबरदस्त अशी आज या कोट मैदानासाठी पळण्यासाठी सज्ज झालेत. तसेच ही जोडी मित्र, हा जो बैल पाहायला मिळतो फुल्या, प्रतीक दादा पांचाल यांच्या नावावर पळणार आहे नंद्या आणि त्याच्या जोडीला पळणार आहे फुल्या. तेच ही एक घाटी जोडी आहे मित्र, सर्जा राजा आज या मैदानासाठी पळण्यासाठी सज्ज झाली. तसेच मित्र, हा जो बैल पाहायला मिळतो आपल्याला एक उत्कृष्ट ड्रायव्हर, छकडी ड्रायव्हर तेजूदादा पडलकर आणि चिखल नांगरणी स्पर्धेचा उत्कृष्ट सुट्टी मेकर म्हणून ज्याला म्हटलं जातं तो तेजूदादा पडलकर यांचा हा पाखऱ्या. तसेच हा एक वेगवान बघा मित्र, खिल्लार जातीचा आहे, कोसा खिल्लारमध्ये जबरदस्त शरीरयष्टी कसा बघा बैल पाहायला मिळतो आपल्याला. तसा एक बेताचा बादशाह मित्र गटाला वरती घाटावरती पळायला जातो तो हा सुंदर आणि त्याच्या जोडीला आज पायरा आहे.
माहिती दे त्यांना.
तर ह्याचं नाव आहे मित्र सैतान. तर मित्र, ह्या सुंदर आणि सैतान बैलानं पालूमध्ये मैदान झालं होतं, तर त्या ठिकाणी या जोडीनं चौथा क्रमांकाचं नंबर क घेतला होता.
तसेच मित्र, ही गोविल गावातून आलेली जोडी आहे. कैलासवासी हेमा लांबोरे यांच्या नावावर पळणार आहे आज लहान कोर्टमध्ये. याचं नाव आहे मित्रो शिवा आणि त्याच्या जोडीला पळणार आहे आज सुंदर. ह्या जोडीनं मित्र ह्या जोडीनं पालीमध्ये पहिलं मैदान झालं होतं दोन हजार चोवीसचं, तर त्या मैदानात ह्या जोडीनं साठ जोड्यांमध्ये आठवा क्रमांक कमावला होता. आणि परवा पालूमध्ये सुद्धा मैदान झालं, तर त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी समथिंग चाळीस प्लस म्हणजे जोड्या होत्या वाटतं, तर त्या ठिकाणी सुद्धा ह्या जोडीनं आठवा क्रमांक केला होता. तर मित्र, खास खासियत सांगायचं म्हटलं तर गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा असे टोटल दोन हजार तेवीसमध्ये चौदा गुलाल केले होते ह्या जोडीनं, शिवा आणि शंकर या जोडीनं, सॉरी शिवा आणि सुंदर या जोडीनं. तसंच मित्र हो, ही एक घाटी जोडी आपल्याला पाहायला मिळते. मैदान दाखवण्यासाठी निघालेत मित्र चानेप्रेमी.
कृष्णा पाष्टे, चंदू मांडवकर, चंद्रमणी कांबळे, प्रकाश नारकर, विजय दिवाळे, दत्ताराम आगरे, गणपत गडशी यांनी या प्रमुख मान्यवरांनी कृपया मध्ये यायचंय, जेणेकरून या स्पर्धेला आपण सुरुवात करू.
अशा प्रकारे मित्र आजचं मैदान पार पडणार आहे.
कृपया आपण मध्ये यायचंय, येण्याची कृपा करावी.
अशा प्रकारे रेलिंगचं म्हटलं जाणार आहे हे मैदान मित्र आज कोर्ट या ठिकाणी संपन्न होतंय, पाहायला मिळतंय.